हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी मस्त मटण ग्रेव्ही बनवणार आहे. झटपट तयार होणारी अशी मटण ग्रेव्ही आहे. चला आपण बघूया ते कसं बनवायचं आहे ते. इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत, ते उभे उभे असे पातळ स्लाइसमध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. इथे बघा, अशा पद्धतीने मी सर्व कांदे कट करून घेणार आहे. इथे मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी कांदा चिरून टाकलेले आहे. जे मी तीन कांदे उभे चिरून घेतलेले ते टाकून घेतले त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी सुकं खोबरं मी किसून ते भाजून घेतलेलं आहे. छान मी क्रंची करून असं भाजून घेतलेलं आहे. एक चमचा हळद टाकून घेणार आहे. त्याचबरोबर मी इथे दोन चमचा मसाले टाकणार आहे. हे आगरी मसाला आहे, घरगुती केलेला मसाला आहे. त्याच्यामध्ये मी गोडा मसाला टाकून घेते आणि इथे आळं आणि लसणाची पेस्ट करून घेतलेले ते टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते आणि हे सर्व मिक्स करून घेणार आहे मी. इथे बघा, असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण एकजीव असं करून घ्यायचं आहे मिक्स करून. आता ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे, थोडं पाणी टाकून घेणार आहे. आपला मटण जे आहे ते बुडेल एवढंच पाणी टाकून झाकण लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला चार शिट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरला मस्त चार शिट्या होतील अशा चार शिट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे मटण मस्त शिजून आलेलं आहे. त्याच्यामध्ये मी मीठ टाकते आणि थोडा दही टाकून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एकजीव करून सर्व एकत्र करायचं आहे. इथे बघा, मस्त कलर पण खूप छान आलेला आहे आणि मटण पण मस्त शिजला गेलेला आहे. आता आपण दही टाकले, त्याच्यासाठी आपल्याला थोडा वेळ ते शिजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये भरपूर सारा कोथिंबीर टाकून घेणार आहे. हे बघा, मस्त उकळ आले गदगदून. आता एक दहा मिनटं शिजवून घेणार आहे. इथे बघा, मस्त तयार आहे आपला मटण रस्सा. मस्त मटण ग्रेव्ही तयार झालेली आहे. बघा, कलर पण खूप सुंदर झालेला आहे आणि त्याची ग्रेव्हीचा थिकनेस पण बघा खूप मस्त झालेला आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसा झाला आहे ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.